फक्त तीनच पदार्थ वापरून महाशिवरात्रीसाठी उपवासाचा गोडाचा पदार्थ जो कमीत कमी वेळेत आणि कमी मेहनतीत तयार होईल. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी काय करायचंय, अर्धा किलो बटाटे घ्यायचेत. बटाटे घेताना काय केलं तर आधी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, जेणेकरून बटाट्यावर जी माती किंवा कचरा चिटकलेला असतो ना तो सगळा असा निघतो. बटाटे सगळे स्वच्छ असे धुवून झाल्यावर पूर्णपणे कोरडे झाले की अशा पद्धतीने अर्धाले कट करून घेतलेत. त्यामुळे एकतर काय होतं, बटाटे उकडायला जास्तही वेळ लागत नाही आणि पटकनही उकडल्या जातात. आता एक कुकर घेतलंय, त्यामध्ये काय करतोय, जे आपण बटाटे कट करून घेतलेत ना ते घालतोय. बटाटे सगळे कुकरमध्ये घालून झाल्यावर साधारणतः बटाटे बुडतील एवढंच पाणी घातलं. बटाटे उकडताना जास्त पाणी घातलं ना तर एकतर काय होतं, कुकरच्या शिट्टीमधून पाणी बाहेर येतं, त्याचबरोबर बटाटे पानचटही लागतात. चला तर कुकरमध्ये पाणी घालून झालंय, लगेचच कुकरचं झाकण लावतोय आणि कुकरच्या मंद आचेवरती साधारणतः 4 ते 5 शिट्ट्या करतोय. मंद आचेवरती कुकरच्या शिट्ट्या केल्यामुळे बटाटे एकसारखे असे उकडल्या जातात आणि मऊसूतही शिजतात. चला तर इथे आपला कुकर झालाय. कुकर झाल्यावर मी काय केलं तर कुकर गॅसवरून खाली उतरवला आणि कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ दिलती, नंतरच झाकण उघडून घेतलंय. झाकण उघडून बघू शकतायत बटाटे आपले मऊसूत तर शिजलेत, त्याचसोबत बटाट्याचा लगदा देखील झाला नाहीये. हे बटाटे बरेचसे गरम आहेत, त्यामुळे आपल्याला हलके थंड झाल्यावरच बटाट्याचं साल काढून घ्यायचंय. साधारणतः 15 ते 20 मिनिटं हे बटाटे मी थंड होऊ दिले, नंतर अशा पद्धतीने बटाट्याचं साल काढून घेतलंय. चला तर आता गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. लगेचच आता आपण ह्यामध्ये पाववाटी साजूक तूप घालतोय. तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवल्यामुळे ज्यावेळेस आपण हे मिश्रण परतवून घेतो ते कढईच्या बुडाला चिटकत नाही. चला तर साधारणतः 2 ते 3 मिनिटातच आपलं तूप हलकंसं असं गरम झालंय. त्यामध्ये जे आपण उकडवून सोलून घेतलेले बटाटे होते ना ते एक एक करून हाताने स्मॅश करून ह्या तुपामध्ये घालायचेत. बटाटे स्मॅश करून घालता वेळेस तुमच्या लक्षात आलंच असेल की बटाटे छान उकडल्यामुळे आपले बटाटे पटकन असे स्मॅश होतात. बटाटे उकडवताना अजिबात घाई गडबड करायची नाही, नाहीतर ना बटाट्याचे मोठे मोठे तुकडे राहतात आणि त्यामुळे मिश्रण परतवताना खूप असं स्मॅश करत बसावं लागतं.
चला तर बटाटे सगळे हाताने स्मॅश करून घातलेत. तुपावर साधारणतः 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचंय. तुपाचा वापर जास्त केल्यामुळे बघू शकतायत अजिबात कुठेही मिश्रण कढईला चिटकलेलं नाहीये आणि एकसारखं असं परतलं देखील गेलंय. चला तर साधारणतः 5 ते 7 मिनिटं चांगलं असं हे मी मिश्रण परतवून घेतलंय. लगेचच आपण ह्यामध्ये 1 वाटी साखर घालतोय. साधारणतः ही 200 ग्राम असेल, पण तुम्हाला साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करायचं असेल तरी चालेल. साखर घालून झाल्यावर आपण इथे मिक्स करून घेतोय. मिक्स केल्यावर 2 ते 3 मिनिटातच हे मिश्रण बरंचसं पातळ दिसतं, पण जसजसं आपण हे मिश्रण परतत जातो तसतसं हे घट्ट होत जातं. त्याचबरोबर चटकदार आपला शिरा तयार होतो. अजून आपला हा शिरा बराचसा पातळ आहे, त्यामुळे आपल्याला आणखी 3 ते 4 मिनिटं चांगला असा परतवून घ्यायचा आहे. बघू शकतायत 3 ते 4 मिनिटं चांगला असा परतवून घेतलाय. ह्यापेक्षाही जास्त शिरा परतवत बसायचं नाहीये, कारण की जसजसा हा शिरा थंड होतो तसतसा घट्ट होतो. चला तर साखर घालून झाल्यावर एकूण 7 ते 8 मिनिटं चांगला असा शिरा परतवून घेतलाय. लगेचच आपला खाण्यासाठी तयार झालाय. तुम्ही कधी अशा पद्धतीने बटाट्याचा शिरा बनवला आहे का ते तर कमेंट करून सांगा. येणाऱ्या महाशिवरात्रीला मस्त असा रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारा हा बटाट्याचा शिरा नक्कीच बनवा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन साध्या सोप्या पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.